काय रे दादा, काय करतोय?
हा माल कुठे? काही नाही का, आपला माल जातोय ना तर बाहेर, तर कस्टमरांचे पार्सल बराबर आहे का नाही ते चेक करतोय.
अच्छा, कुठे चाललाय मला?
हा, नागपूर जातोय, नागपूर.
अच्छा, नागपूरला जातोय. बरीच त्यांनी खरेदी केली बरं का.
हो हो
किती विश्वास करता ना कस्टमर आपल्यावरती. हे सगळं ऑनलाईन मागवलं त्यांनी ना एवढं?
हो, ऑनलाईन मागवला.
हो ना, चांगले चांगले. मग आपण कस्टमरांना काही दाखव ना नवीन कलेक्शन.
नवीन कलेक्शन दाखवणार आणि असं वाटेल तर कस्टमरांचे बिल पण दाखवू शकतो आपण. बघा,
हो का? बापरे, किती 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 खरेदी केली बघा ना, एवढे सर्व कलेक्शन.
एकच नाही, एक, दोन आणि तीन.
हा, अरे बापरे, नक्कीच.
आणि त्यांनी साड्या पण म्हणजे स्टार्टिंग मागवलं होतं त्यांनी, हे आपले एकशे पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग आपल्या पाहिजे साड्यांची, ती पण मागवली होती.
हा, हम्म.
आणि आपली आठशे रुपयावाली पैठणीचे कलेक्शन.
अच्छा, पैठणींचं कलेक्शन आहे महाराष्ट्राचं. वाव, अगदीच त्यांना बेस्ट क्वालिटी वाटत असणार आणि त्यांना मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटत असणार, म्हणून तेवढा माल आपल्या इकडून ऑर्डर करताय. जे पण लोक व्हिडिओ बघताय तर तुम्ही पाहू शकताय किती हंड्रेड पर्सेंट ट्रस्टेड आहे आपले saidharanx. तुम्ही देखील नक्कीच व्हिजिट करा, नाही तर तुम्ही देखील एवढा माल घरी बसल्या ऑर्डर करू शकताय. चला तर मग आता आपण काही नवीन कलेक्शन बघूयात. चला तर आता नवीन कलेक्शन आपण दाखवूयात आपल्या कस्टमरांना. तर ह्या प्रकारे बांधणी पॅटर्न मध्ये छान असा ग्रीन कलर आणि सोबतच रेड कलरचं जे कॉम्बिनेशन आहे, वाव, फुल लेंथची ही साडी आणि सोबतच असणार आहे ब्लाऊज पीस. तर आपण हे पार्सल बघून झाल्यानंतर बघणार आहोत काही नवीन कलेक्शन. तर तुम्ही बघता मित्रांनो, मागे पुढे इकडे सर्व कस्टमर आलेले आहेत व्हिजिट करायला आणि जे कस्टमर व्हिजिट नाही करू शकत त्यांनी ऑनलाईन देखील माल ऑर्डर केला आहे. तर बरेच महाराष्ट्रच नाही तर ऑल इंडिया साईधारावर ट्रस्ट करत असतं, म्हणून तर एवढे लाखोचे माल घरी बसले ऑर्डर करतात. सिल्कच्या फॅब्रिकवरती बघा ह्या प्रकारे छान असे प्रिंट दिलेली आहे, कलर छान असा डार्क असणार आहे. तुम्हाला सर्व काही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये बेस्ट क्वालिटी मिळणार आहे मित्रांनो. तर नक्कीच तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये बेस्ट प्राइस भेटणार आहे. तर बघा ह्या प्रकारे आपण जे प्रिंटेड कलेक्शन बघत आहोत ना, वन फिफ्टी पासून स्टार्टिंग रेट आहे. ह्या प्रकारे फुल लेंथची sari, six thirty proper length आणि हे असणार आहे त्याचं ब्लाऊज पीस. छान अशा वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला बघायला भेटणार आहे. वर्कवाला कलेक्शन असू द्या, बॉलिवूड कन्सेप्ट असू द्या किंवा मग आता लग्न सीझन सुरू होत आहे तर पैठणी असू द्या, तर या प्रकारचे कलेक्शन तुम्हाला सर्व काही भेटणार आहे saidharanx मध्ये. स्वतःचा जर व्यवसाय सुरू करायचा आहे तर नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा, तुम्हाला योग्य ते गायडन्स दिलं जाणार आहे. स्क्रीनवरती नंबर दिले जात आहेत, आपला ऑनलाईन टीमचा नंबर असणार आहे. थर्ड फ्लोअरला आपली जी ऑनलाईन टीम बसलेली असते ते सर्व तुम्हाला गायडन्स पुरवण्यासाठी बसलेली असते मित्रांनो. डायरेक्टली कॉल करायचा आहे, प्राइस वगैरेची सर्व काही डिटेल्स तुम्हाला तिथून भेटणार आहे. आमच्या वेबसाईटवरती देखील तुम्ही व्हिजिट करू शकता. वेबसाईट आहे W W W dot saidhara N X dot com. Wow, ही जी ब्लॅक आणि ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती सुंदर साडी बघा. हे त्याचं ब्लाऊज पीस असणार आहे. सिल्कच्या फॅब्रिकवरती छान प्रिंट येणार आहे, या प्रकारे बघू शकता. आता याच्यानंतर काही वर्कवाला कलेक्शन आपण बघूया. तर या प्रकारे ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती जरीचं काम आणि सिरोस्की डायमंडचं काम केलेलं आहे. पदर बघा अतिशय सुंदर दिलेला आहे, त्याचा पदर असणार आहे, लटकन्स लागलेले आहेत. ऑरेंज कलरची साडी असणार आहे, ऑल कलर्स अवेलेबल असणार आहे. जी साडी आवडत असणार स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, सर्व डिटेल तुम्हाला तिथून भेटणार आहे. वाव, ही बघा ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती सिक्वेन्सचं काम, जरीचं काम, एक्झॅक्टली एवढा सुंदर लुक देणारे वेअर केल्यानंतर बघा. अतिशय हे सुंदर कलेक्शन आहे मित्रांनो. मला असं वाटतं एवढं छान कलेक्शन तुम्ही स्किप करायलाच नको पाहिजे. आता नंतरचं आपण जे कलेक्शन बघत आहोत ते तर वावच असणार आहे. बघा ह्या प्रकारे त्याचा पदर तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असणार आहे आणि बांधणी पॅटर्न मध्ये असणार आहे. एम्ब्रॉयडरीचं काम आहे, लेसपट्टीचं काम आहे, डिफरंट डिफरंट कलर्समध्ये तुम्हाला इथं मल्टी कलरमध्ये वर्क बघायला भेटणार आहे, ते पण एम्ब्रॉयडरीचं. त्याच्यानंतरच्या कलेक्शनकडे आपण वळूयात. अच्छा, नंतरचं जे कलेक्शन आहे सुपर नेट मध्ये असणार आहे आणि सोबतच सिक्वेन्सचं वर्क ह्या प्रकारे बघा, सिरोस्की डायमंडचं काम, छान असा ग्रीन कलर आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर बरेच लोक आम्हाला डीएम करतात, कमेंट करतात, तुम्ही प्राइस का व्हिडिओमध्ये मेन्शन नाही करत, तर ह्याकरिता की तुम्हाला रिसेलिंग करायला पुढे प्रॉब्लेम नको यायला म्हणून आम्ही प्राइस नाही मेन्शन करत. आणि बरेच लोक आता व्हिजिट नाही करू शकत, तर त्यासाठी आम्ही व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी देखील पुरवत असतो. बरीचशी माहिती तुम्हाला अजून पुरवणार आहे, पण आपण एक कलेक्शन बघूयात मित्रांनो. सिल्कच्या फॅब्रिकवरती सिरोस्की डायमंडचं काम, अतिशय ही सुंदर साडी आहे. एक्झॅक्टली एवढा सुंदर लुक देणार आहे, बघू शकता तुम्ही. आता नंतरचं कलेक्शन आपण बघूयात. नंतरचं आपण हे जे कलेक्शन बघत आहोत त्याच्यामध्ये टोन टू टोन वर्क बघायला भेटणार आहे, जरीचं काम आहे आणि मल्टी कलरमध्ये एम्ब्रॉयडरी देखील आहे. खालचा पट्टा तुम्ही बघू शकता, छान अशा कहऱ्या दिलेल्या आहेत, मल्टी कलरमध्ये एम्ब्रॉयडरीचं काम या साडीमध्ये आहे. बघू शकता different different colours, different different designs, एक नाही दोन नाही दहा नाही तर हजारो टाईपमध्ये तुम्हाला व्हेरायटीज बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर कॅटलॉग कलेक्शन ह्या प्रकारे सेट टू सेट तुम्ही बुक करू शकताय. बघा एट पीसचा हा कॅटलॉग असतो, तर हा देखील तुम्ही सीओडी थ्रू ऑर्डर करू शकताय घरी बसल्या. बघा ह्या प्रकारे different different colours, different different डिझाईन्ससह. आपल्या साईधारा एनेक्समध्ये फक्त साड्याच नाही, kurti, lehenga, gown, A to Z woman collection बनत असतं मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तर बघा हे कलेक्शन आपण काही पाहिले आहेत आणि हे चालले आता पॅकिंग करून, आणि काही कस्टमर आपल्या इकडे व्हिजिट करायला आहेत, त्यांनी बघा केवढं कलेक्शन पाहिलेलं आहे. आणि हे जे कलेक्शन बघताय तुम्ही, हे सिलेक्ट कलेक्शन, हे सिलेक्ट केलेलं हे कलेक्शन असणार आहे. आपण आता कस्टमरांशी काही गप्पा मारूयात की त्यांना कसं वाटलं आपल्या इकडून शॉपिंग करून. चला तर आता आपण कस्टमरांशी काहीतरी डिस्कस करूया की त्यांना कसं वाटलं. नमस्ते सर, कैसे हो आप?
नमस्कार मैडम जी. मैडम बढ़िया.
अच्छा सर, कहाँ से आए हो आप?
मैडम हम आए हैं नियर आगरा यूपी.
आगरा यूपी से. तो कैसा लगा आपको हमारे यहाँ का कलेक्शन?
मैडम बहुत अच्छा लगा आपकी वीडियो देख के यहाँ पर आए हुए हैं सेलेक्ट करने के लिए.
हाँ,
न्यू शॉप ओपन कर रहे हैं तो उसके लिए माल परचेज करने आए हैं.
अच्छा, न्यू शॉप ओपन करना है, तर मित्रांनो नवीन शॉप ओपन करायचं आहे सरांना, म्हणून ते आता व्हिजिट करायला आले आहेत. तो भी आपने कितने का शॉपिंग किया आपने यहाँ से?
अभी मैडम सेलेक्ट कर रहे हैं more than five lakh plus का यहाँ से कर रहे हैं.
फाईव्ह लॅक प्लस, पाच लाखापेक्षा जास्त ते आपल्या इकडून घेऊन चालले आहेत. म्हणजे बघू शकता की कस्टमरांचा किती आपल्यावरती विश्वास आहे. तरी कलेक्शन त्यांचं सिलेक्ट करून झालेलं आहे आणि ते म्हणतात की अजून आम्हाला सिलेक्शन बघायचं आहे.
तर धन्यवाद सर, आपसे मिलके अच्छा लगा.
हाँ मैडम, ठीक है, Okay madam, thank you.
आप विजिट करते रहिएगा. Thank you so much. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही देखील कस्टमरवर आपल्यावरती ट्रस्ट करताय. तुम्ही देखील नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा. पुन्हा भेटूयात आपण नवीन कलेक्शन सोबत. धन्यवाद.